आज आपल्या इथे आपल्या प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांच्या हस्ते वसईतले काही प्रमुख बहुजन विकास आघाडीच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होत आहे. मी शकुंतलाताई शेवाळे आपल्या नगरसेविका यांना विनंती करतो की त्यांनी शेळके यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यावं. आपल्या माजी नगरसेविका आहेत बहुजन विकास आघाडी. मी माननीय प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की त्यांना त्यांचा प्रवेश करावा. श्री गणेश धुमाळ युवा अध्यक्ष बहुजन विकास आघाडी, नागेश शेळके, रोहित पाटील, सगळे घेऊ? जयेश धुमाळ, ठीक आहे, वेरशी भानुशाली, अंकुश शेळके, अनिल सिंग, राहुल शृंगेरी, प्रकाश विटकर, शशिकांत अवघडे, आकाश भालेकर, उमेश नुळकर, दगडू वाघ, बबन वाघ, जयेश किकरे, बाबू नायर, विनायक भोईर, बादल चौधरी, पप्पू शहानी, सौ वसंती धुमाळ, शिल्पा धनगर, फातिमाताई शेख, सदाशिव निषाद, राममिलन यादव, अक्षय ओवाळ, प्रतीक भालकी, खानभाई, किसन मोहिते. झाले सगळे झाले. निलेश मोहिते, हा निलेश मोहिते आत्ता आला. निलेश मोहिते, चालेल चालेल सगळे झाले. श्री कल्पेश मोहिते नगरसेवक, कैलास मोहिते आणि फिरोज सय्यद. रवी किशन गुप्ता,
कार्यकर्ते म्हणून जे म्हटलेत ना त्यांचं त्याच्यापैकी तुला विचारून फक्त जे प्रमुख आहेत त्यांची नावं.
सगळे झाले, सगळे झाले. श्री विकास केनी, आता किती हे सगळे झाले. एवढी
तुम्ही नावं फक्त प्रमुख कोण आहेत ती सांगा ना.
हे झालं ना? किशोर मोहिते झालं? झालं, चला.
Kishore Mohite sir, Jayashree Kishore Mohite, Dipesh Kini, Vivek Parrikar, Rahul Pawarji,
तुम्हाला माहिती असतील नावं प्रमुख आणि ह्याच्यात लिहिले नसतील तरी तुम्ही नावं घ्या म्हणजे.
Chandresh Pawarji, Dipesh Kini का बोल, अक्षय ओल.
ग्रुप फोटोसाठी सगळे स्टेज समोर येतील. असे बोलो भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
हॅलो.
जरा सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा देऊया. भारत माता की वंदे, भारतीय जनता पार्टीचा. आजच्या या पक्षप्रवेशामध्ये उपस्थित आणि ज्यांच्या हस्ते आपण पक्षप्रवेश करून घेतोय असे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रविदादा चव्हाण, सरचिटणीस माधवीताई, मंडळ अध्यक्ष सूर्यकांत भाऊ, नंदू भाऊ, राजू भाऊ आणि बिजेंद्र कुमारजी, सर्व पदाधिकारी आणि आज ज्यांचा आपण पक्षप्रवेश करून घेत आहेत असे शकुंतला शेळकेताई, माजी नगरसेविका बहुजन विकास आघाडीमध्ये होत्या, आता त्यांचा पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये सन्माननीय रविदादांच्या हस्ते आपण करून घेतलेला आहे. आणि त्यांच्यासोबत असंख्य बहुजन विकास आघाडीचे उबाठाचे पदाधिकारी कार्यकर्ते आज आपण पक्षप्रवेश करून घेतलेला आहे. रविदादा, तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून वसई बोईसर नालासोपाऱ्यामध्ये अक्षरशः रीघ लागलेली आहे की आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये यायचंय आणि आपलं जे नेतृत्व आहे सन्माननीय मोदीजींचं, सन्माननीय देवेंद्रजींचं आणि तुमच्या नेतृत्वाकडे बघून आणि कार्यपद्धती बघून ह्या सर्वांना एक प्रोत्साहन मिळतंय आणि चांगली ऊर्जा मिळते. मी तुम्हाला विश्वास देईन की अशाच प्रकारची हा ओढा असा चालू राहील आणि भारतीय जनता पार्टी अधिकाधिक मजबूत करण्यासाठी आम्ही सर्वजण जीवाचं रान करू आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चांगला विजय मिळवू अशी मी तुम्हाला आजच्या निमित्ताने ग्वाही देते आणि तुम्ही तुमचा अमूल्य वेळ इथे दिल्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.